सततच्या पावसामुळे भादा परिसरातील पिकांचे प्रचंड नुकसान. सोयाबीन, उडीद, मूग यांची नासधूस, पंचनामे करून तात्काळ सानुग्रह मदतीची शेतकऱ्यांची मागणी. भादा व परिसरात यंदाच्या खरीप हंगामात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन, उडीद आणि मूग यांसारख्या महत्त्वाच्या पिकांचे उत्पादन पूर्णतः उद्ध्वस्त झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत.
काय निवेदन दिलं औसा तहसीलदार यांना?
आम्ही भादा तालुका औसा येथून अ, शेत सर्व शेतकरी जर मिळून आज तहसील कार्यालय औसा येथे आलो. भादा आणि भादा महसूल मंडळात पाऊस सततचा पाऊस चौदा ऑगस्टपासून पडतो पडतोय. पिकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सर्व खरीप हंगाम कोलमडून गेला आहे. परंतु शासनाने जाचक अटी लावून पावसाच्या पॅरामीटरचं कारण सांगून आमचं महसूल मंडळ आणि आम- विशेषतः आमचं गाव पूर्णपणे या नुकसानीतून अ, वगळलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना पा पाचशेपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या सहीचं निवेदन किंवा आमच्या मंडळाच्या पिकाची पाहणी करा, पंचनामे करा आणि आम्हाला अ, मदत द्या. हेक्टरी पंचवीस हजार रुपयाची आम्ही मागणी या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. जर पॅरामीटरच हा हा नियम असेल तर आम्ही सह श- शासनाला सहकार्य करतो. शासनानं पण दोन हजार आठला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाच्या माध्यमातून मदत केली होती, तशीच मदत आज आमच्या पिकाचा पंचनामा करून आमच्या नुकसान झालेल्या पिकाला एक सानुग्रह अनुदान म्हणून आमच्या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. या मागणीसह आज आम्ही माननीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि जिल्हाधिकारी मॅडम या सर्वांना माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून अ, आज निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केली आहे की उद्या सतरा सप्टेंबरला माननीय पालकमंत्री इथं आहेत, त्या माध्यमातून त्यांना कळवून आता त्वरित प्रशासनाला, कृषी विभागाला आदेश करावेत आणि आमच्या पिकांची पाहणी करावी.